हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आम्ही निघालेलो आहे बाहेर फिराय फिरण्यासाठी. तर आम्ही जाणार आहे कायगाव टोका येथे मंदिर आहे, त्याचं नाव आहे सिद्धेश्वर मंदिर. महादेवाचं ते मंदिर आहे, तिथे आम्ही आज जाणार आहे. तर ही पार्किंग एरिया आहे, लांबून पार्किंग एरियातून मंदिर असं दिसतं. बा ही मंदिराची बाहेरची जागा आहे. खूप स्वच्छ, सुंदर आणि सर्व सगळीकडे हिरवळ आहे. इथून तुम्ही मंदिराची एंट्री पॉईंट आहे, तुम्ही इथून मधी जाऊ शकता. त्यानंतर मध्ये खूप छान असं दृश्य आहे. सर्व ठिकाणी छोटे छोटे मंदिर असे कोरले गेलेले आहेत. पूर्ण दगडांमध्ये हे मंदिर, सिद्धेश्वरचं मंदिर कोरले गेलेले आहे. खूप सारे छोटे छोटे मंदिर तिथे आहेत, तुम्ही बघू शकता. खूप छान आणि प्रसन्न वाटतं इथे गेल्यानंतर. हे कोरलेले छोटे छोटे नक्षीकाम दगडांमध्ये केलेलं आहे. खूप जुनं हे असं मंदिर आहे. एवढं जुनं मंदिर आहे पण तरीही तिथले स्तंभ, तिथले कोरलेले जे चित्र आहेत किंवा मूर्त्या आहेत त्या अजूनही जशा त्या तशा वाटतात. हा मंदिराचा मधला परिसर आहे. संजू संचूलाही खूप छान वाटते, त्यामुळे तीही इकडून तिकडून तिथे पळतीये. परिसर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. तुम्ही नक्की एकदा ह्या सिद्धेश्वर मंदिराला व्हिजिट करा. महादेवाचं हे प्रसिद्ध देवस्थान आहे. सर्व ठिकाणी नक्षीकाम केलेलं आहे, कोरलेलं आहे. आता श्रावण महिन्यामध्ये ह्या मंदिरामध्ये खूप गर्दी असते. तर आम्ही दोन मिनटं इथं विसाव्याला बसलो होतो. संचूचे ही इथे इकडून तिकडं बघणं, मंदिरात फिरणं आणि सगळं निरीक्षण करणं चालू होतं. आता मंदिराच्या बाजूलाच आम्ही बाहेर आलो आहे मंदिराच्या, आणि मंदिराच्या बाजूला ही गोदावरी नदीचं गोदावरी नदी आहे आणि गोदावरी नदीला आता भरपूर पाणी आलेलं आहे. तुम्ही बघू शकता परिसर खूप छान आहे, एकदम रम्यमय वातावरण आहे. सगळीकडे हिरवळ, पाणी आणि मध्ये देवाचं मंदिर, खूप छान असं वाटतं.
संचूही पाण्यामध्ये काहीतरी दाखवत आहे. आकाश एकदम निळ निळसर झालेलं आहे आणि आकाशाची प्रतिकृती पाण्यामध्ये उतरलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आणि बाहेर सर्व परिसर बघितल्यानंतर आम्ही बसलो आहे एका झाडाखाली. आम्ही मी घेऊन आले होते सोबत भेळ. इथे कट केलेलं कांदा, टोमॅटो, काकडी. तर आम्ही खाली बसलो आणि आम्ही इथे बसून भेळ पार्टी केली. संजूही खूप छान भेळचा आनंद घेत आहे. ही तुमच्या फॅमिलीबरोबर ह्या सिद्धेश्वर मंदिराला भेट द्या. खूप छान असं वातावरण आहे आणि पावसाळ्याच्या दिवसामध्ये खूप हिरवंगार असं झालेलं आहे आणि नदीला पण भरपूर पाणी आलेलं आहे. आता आम्ही निघालेलो आहे मंदिराच्या बाहेर घरी जाण्यासाठी. तर संचूला मी ते दाखवत आहे महादेवाचं पेंटिंग जे बनलेले आहे. संचूला आता झालेली आहे घाई घरी जाण्यासाठी. बाहेर मंदिराच्या बाहेरच गाड्यांसाठी पार्किंग दिलेले आहे. तुम्ही फोर व्हीलर, टू व्हीलर गाडी येथे पार्क करू शकता. आता घरी निघताना मी ड्रायव्हिंग केलेली आहे, मी चालवली आहे गाडी. तर संचू बसले आहे गाडीच्या मागे आणि आता इथेच आपला ब्लॉग संपत आहे. धन्यवाद.